नमस्कार, मी डॉक्टर संदीप बेलपत्रे, कन्सल्टंट पेडियाट्रिशियन. बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो की बाळाच्या आईला ताप असल्यास बाळाला दूध पाजावे का? खूप कमी वेळेस, जसे की बाळाच्या आईला काही आजार असल्यास, किमोथेरपी, कॅन्सरची ट्रीटमेंट चालू असल्यास किंवा सायकॅट्रिस्टची काही ट्रीटमेंट, गोळ्या चालू असल्यास, अशा वेळेस फक्त दूध पाजू नये. अदरवाईज इतर वेळेस ताप, सर्दी, खोकला असल्यास फ्रिक्वेंट हँडवॉश करणे, सॅनिटायझर वापरणे, मास्क वापरणे आणि हायजीन मेंटेन ठेवणे गरजेचे आहे. पण बाळाचे दूध अजिबात बंद करू नये. आईच्या दुधातून बाळाला इन्फेक्शन्स होत नाहीत, तर ते हवेतून, सरफेसेसमधून, शिंकल्यामुळं, खोकल्यामुळं, हातातून आणि इतर ठिकाणावरून हे इन्फेक्शन्स होतात. तर बाळाला दूध पाजणे कधीही बंद करू नये.